नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजले त्या आणि इकडं चालू आहे आमचा स्वयंपाक. आत्या करते त्या इथं मुलांच्या डब्यासाठी आणि सगळ्यांसाठीच एकच भाजी करायची आज, चिगळाची भाजी. भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. कांदा घेतलाय कापून, शेंगदाण्याचं कूट मोठं मोठं घेतले, लसूण ठेचून घेतलाय आणि आता करायची भाजी.
तू बोलताना घेऊ का मला?
आणि इकडं मी पण कणिक मळून घेतली आणि चपात्या करायला लागली. इकडं पोरांचं चालू आहे दूध प्यायला.
फुल केला नाही गॅस.
गॅस का फुल आहे. चला आता चपात्या करते मी आता, तोपर्यंत आता करते त्या भाजी.
पटक्यान झाले पाहिजे ना भाजी, टाइम झाला. टाकलं
तेल तापलं असेल की.
टाकलं.
जिरे टाकते पहिल्यांदा,
मोहरी नसते भाजीला.
मोहरी नसते ना,
हम्म. भाजीला नसते जिरे लसूण
लसूण.
कांदा.
आता कांदा टाकलाय, कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे.
हम्म.
चला करते त्या आता इकडे भाजी, तोपर्यंत मी पण आता पटकन चपात्या करून घेते. भाजी झाली करून आणि पोरांचा डबा पण दिला तर भरून. चपात्या पण झाल्या ते करून सगळे. आता नऊ वाजल्या त्या आणि आम्ही चाललो आता माळावर. जेवण ते झाली, घरची कामं तशीच ठेवली ती आणि वनाच्या आधी चाललो आहे राहिलेली डाळिंब बांधायला. आलो आहे आता माळावर आणि ह्या मधल्या तुकड्यातले आपलं थोडंसं राहिले ह्या पातींचं, अर्ध्याच्या पुढे गेलं त्या पाती, थोडं थोडं राहिले तेवढं घ्यायचं आधी आणि नंतर परत जायचं आपल्या खालच्या तुकड्यामध्ये. आता ह्या आधी ही लावून घेऊ अर्ध्या पाती. लांब गेले ते हा थोडं, हां दोन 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 आखून राहिले ते.
बघते. हां चला, हेच नाही राहिले बांधायचं आपलं आता. आता सुरुवात करू बांधायला.
दोन मिनिटात निघाल.
तर झालं आपलं दुसरं पण तुकडं पूर्ण. आता अर्ध्या अर्ध्या पाती लागल्या. आता जायचं खालच्या तुकड्यात.
पत्त्याने जीव खात, अर्ध्या पत्त्याने लय जीव खात म्हणते.
हां शिळ्या पाती
आता एक लावून जायचं आणि आल्यावर दोन घ्यायचं, मग तीनच पाती येते ना.
तीन तीन नऊच आहे ते आता.
आता लावा सरळ असं जायचं, असंच घरी जायचं, पुन्हा येऊन दोन लावायचे, म्हणजे उद्या फुटाणा असं नको पुन्हा फाउंडेशन केलं म्हणजे तेवढं.
हम्म चला आता खालच्या वालमध्ये धरू पात. आता दोन तुकडे आपले सगळे व्यवस्थित पूर्ण झाली. नंतर खालच्यात नऊ पाती येते आणि पाच दोऱ्यांना काय फाउंडेशनच करायचं राहिले, ते नंतर फाउंडेशन केल्यावर बांधू. आणि सुतळी पण संपली आता, एवढ्यालाच पुरण.
हां, तिथली घेतली होती काय मग?
सुतळी पण आणायला लागेल परत. कुठली नाही घेतली, ही पहिलीच आहे की, पहिलीच आहे.
पहिली राहिली नाही ना. हां, पहिलीच आहे अजून, ह्याच्यात बरंच लांब जायचं, अर्धी पाच जाते अजून एवढं.
हां जाते आज पुरती. ते आता राहिले का फाउंडेशन करायचं, त्याला तेवढं आणावं लागेल.
दोन एक किलो आल्यावर आणून त्याला दोन एक किलो,
दोन किलो लागेल का काय लागेल तेवढं आणायला लागेल.
दोन एक किलो दोन किलो बघते राहिली साडी तर पुन्हा बघा राहिली.
चालतंय, चला पाणी पिऊन मग धरुपात.
त्या दिवशी राहिलीच नसती नाना म्हणलं आता
पावणे बारा वाजले त्या आणि खालच्या तुकड्यातली पण आपली आता सगळ्यांची एक एक पात लागली. आता राहिले आता दोन पाती, सहा लाईनी त्या तिघे दोन दोन लाईनी लावल्या की फाउंडेशन केलेलं हे आपलं संपतेच. घरी आलोय आणि पात लावून डायमतलं हुडकून शेळ्यांना गवत काढलं होतं, ते टाकते त्या आता शेळ्यांना. सावलीला टाका आता, उन्हाचं येते इकडं परत.
हो टाकते बेनगोरी झालं संध्याकाळी सकाळी येते.
हम्म. पाण्याची लाईट आलेली आहे सकाळी आणि इकडं भुईमुगावर पाणी लावले. मामा दार धरते ते खाली आणि मी पण इथं आता बाहेर मोकळ्या पाण्यात आणले ते भांडे घासायला. आता भांडे घासून घेते आधी.
मी एक
यंदा तर आंबा नाही आता चांगलं आंबा चांगला आहे ना.
आमच्या तर नाही एवढ्याला एवढ्याला इथं काय असं काय झालं तर एवढ्याला एवढ्याला
अजून त्याला टाइम आहे, लय नाही पाच सहा आंबे लय चांगले
किती वाऱ्या सांगितलं म्हणजे दोन एक
इथं बाहेर वाकून वाकून गेले हे झाड वाकून लय आंबे लागले त्याला. गेल्या वर्षी त्याला वीस रुपये चालते, यंदा शंभर दोनशे शंभर.
आंबा आहे का?
त्या आंब्यासारखा आंबाच नाही. पण तुला वैभव घेत आंबा तू ये आहे पण आंबा खायला लग्न झालं. ताजा आपल्या घरात पडली की खायचं दोघांचं. शेंगा काढायला घेतली की नाही सगळे सगळे आंबा खायला ये आठ पंधरा दिवस पाठी कसला पाच सहा दिवस बाद मग सकाळ येईल त्याला रोज दोन तिथं शेंगा कसं पैसे दिले खायला. सकाळी सकाळ सकाळ सकाळी वर्षभर त्यांना एका पाण्याने खावा म्हणजे चालायला खायला. त्या बाई तर एकदा खा करायचं भात बी
भांडे घासून झाली आणि फरशी पण सगळं स्वच्छ करून घेतली आता. आणि आणि इथं मोटरचं गार पाणी आणले प्यायला बादलीत. सव्वा तीन वाजले त्या आणि आलो आता आम्ही माळावर. आज निवांत उन्हाची एक झोप खाल्ली हो ग, आहे का नाही त्या?
नाही झोप झाली.
नाही का झाली झोपलं नाही हो तुम्ही?
तुम्ही म्हणलं आपण पर आल्या, मी त्यांना जेवायला हे दिलं सगळ्यांना.
हम्म, आज शनिवार, पोरं लवकर आले ते आज.
मग आया लवंडून त्या म्हणलं आलं की लेकरं कशाला म्हणलं लवंडून द्यावा आपण लेकरांना हे करावं जेवायला द्यावा सगळ्यांना.
हम्म, चला आता दोन दोन पाते ते ह्यात ह्यात. आता हे धरलेली एक आणि तिकडे एक, एवढा दोन दोन पाती लावून उरकून लवकर जायचे घरी आपल्याला.
हम्म कतरे की पटापट पटापट एवढं घेतलं की करू सुट्टी पाट दिसणार.
होते ते. हां, एवढं दोन पाती लावून करायची सुट्टी.
हम्म मग काय
गुरांना वैरण बघावं लागेल कुठतरी आज.
हा जाऊ की खाली येळ घेऊन.
मकवण संपलं आता.
अंधार पडला तर पडला, एक एक पेंट आणलं म्हणजे आताच्याला बिन सकाळच्याला भागते.
हां, सकाळच्या नाही, सकाळ बांधायच्या टमाट्यात.
मग तेच हा एक एक आणले होतंय की.
आताच्यालाच आताच्याला. हम्म, चला करू सुरुवात आता पातीला.
लवंडून तर आता कसं
पहिल्या पाती लागले त्या आणि आता धरल्याच्या दुसऱ्या पाती.
लय वेळ थांबून चालणार नाही आपल्याला. वीस दोन किलो घेऊन आपण कवळा आणावं लागेल कापून.
हम्म, साडेपाच वाजले त्या आणि आता चालू आहे आम्ही घरी. दुसऱ्या पात्याची चार चार पाच पाच आकणं आणली ती बांधत आणि गुरांना वैरण नाही, त्याच्यामुळे लवकर निघालोय घरी आम्ही. खालनं जाऊन आपल्याला गुरांना काय ते वैरण आणावे लागेल.
वैरण नसते आणायला म्हणजे हौसाला एवढं लावला बिनलाईटी काम झालं असतं.
हां, नसते वैरण आणायची, लागलं जास्त.
पण वैरण आणल्याशिवाय भाग नाही, जनावराला काय का टाकायला नाही काय.
पण हेच बांधत बसून परत गुरांना वैरण कुठे आहे?
मग काय तर अगं पुन्हा अंधार पडल्यावर कुठलं करावं, घरातलं करावं का बाहेरचं करावं कळायचं नाही.
मग काय परत स्वयंपाक करायचा का वैरण काढायची तेच कळायचं नाही.
हं एकतर पुन्हा लाईट नसते अजून, धिंगाणा सारा चौकंड.
लाईट जात लाईट जात रोज कराय.
काय तर बाय
आता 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 उन्हाळ्याचं कार आहे आणि परत पावसाळ्याचं वारकावरून सुटले म्हणून परत लाईट नाही.
अगं काय अगं खायला लागला झाकलंय तरी.
इकडं टाका पातीला, पातीला टाका तिकडं.
दोन्ही टायमाला सुकणार. हा हा
चला जाऊ आता घरी आणि वैरण आणू गुरांना. आलोय आता खाली आणि इकडं टमाट्याच्या कडेला गवत आहे, तेच काढतोय कापून. आता का शेळ्यांना गोळा करते ते काय?
हो काढते की शरडांना काढलं गठोडं झालं आता माझं.
आता शेळ्यांना काढते ते. आणि इकडं आम्ही दोघेजण कापून काढतोय गुरांना.
बांधायचं ह्याचं काढते की दुधाने.
हे बांधाचं हे असलं गवत आहे, ते कापून काढतोय गुरांना.
येळ आणला नाही खरडून बसून उरकतो तेव्हाच कना कना.
वैरणीची दोन गटुडी काढली चांगली, एक शेळ्यांना आणि एक गुरांना.
आता काय करा, या असं ठेवा.
चला आता वैरण घेऊन जाऊ घरी. नाही ह्या टाकलंय गटुड्या टाकला येळा. चला मला पण घेते उचलून आता, जाऊ घरी.
बरोबर
दोडका चिरून घेतलाय, दोडक्याची भाजी करायची आज संध्याकाळी जेवणामध्ये.
केल्यावर तुला तसंच लावू
आणि इकडं बाहेर चुलीवर चालू आहे ते ज्वारीच्या भाकरी. आता मी करते घरात भाजी. काय चालले म्हणताय?
शेंगा खाण्याची सुगी चालली घर
बर. आणि वैरणाने गेल्यावर हे आणल्या त्या दोन आंब्याच्या कैऱ्या फोडे करायसाठी.
करते काय पोडी?
फोडे करते की अहो, बऱ्याच दिवस झालं करून आता.
बरोबर भाजी टाका पोडी करा.
हां
तुला चांगलं लागतं.
हा
पोरं कधी यायचे जेवायला काय माहिती आता.
कुठून कुठून नाही हे करते, बारीक फोडे करते हळद मीठ लावून.
हम्म
तुम्ही पण निघाला काय नवरी संग? आता पासून घेऊन जाते का अपेक्षा आत्याला?
आता इकडं गळंगणाला तर येता येता इकडं आजीला घेऊन जायला लागले तर.
<laughs> बर. आजी आता कधी लग्न झालं का माघारी?
डोक्यात पाय सोडून बसा शेंगा काढायला पाय टाकला
शेंगा काढायलाच पहिले जवळच सांगितलं,
मग आता शेंगाला काय नाही
परत मामा म्हणते ना माझ्या आईला कामाला बोलवते ती.
बापू त्याच्या कोण नादाला लागतं का मामाच्या? म्हणतात म्हणलं त्याला हाय सव म्हणायचं.
हम्म.
त्याला हाय सवन आपल्याला.
राधा आजी चालली की
राधे
मग माव काय म्हणते बरोबर
राधे चल की चला ग.
आणि ही आत्याची भाची, इथंच लग्न आहे आता.
मला त्रास अजिबात दिला नाही.
राधा
नाही का ग? नाही बाया दिला गे. चालेल चालली का आजी मग तरी त्रास दिला नाही म्हणते तरी निघाली. नाहीतर
सोड की.
बरं बरं.
बस आपलं चल.
हा.
ते किती गेले येते का बसायला?
होय.
बसा मग.
मोठी गाडी आहे.
हम्म.
अपेक्षा तर माग बस.
आणि आया तुझ्या आजीला जा म्हणते होय ग. फोन कर गेला हो का फोन आला?
फोन करा पोचल्यावर. टाटा करा आजीला.
फोन नाही आजी.
हाव.
फोन नाही सामान.
आजी मोबाईल घेतला का?
घेतलाय.
घेतला का?
नाही घेतला. मामाने जाऊ दे रे. आजीला जाऊ वाटत होतं कसल्या परिस्थितीत.
आजीला सकाळ सकाळच आवडत होता आज.
राहू वाटत नव्हतं बळच
सकाळीच म्हणलेलं आहे घ्या बोलून जाते मी आज.
म्हणून म्हणलं बळच ठेवून घेतलं होतं.
हम्म. दोडक्याची भाजी टाकली आणि कैऱ्याचे पण फोडे करून घेतले ते. आता ह्याला हळद मीठ लावून ठेवते.